नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे नगररचना विभागाची जी 2023साठीची भरती प्रक्रियेची जाहिरात आली होती नगररचना विभागाची, तर त्या परीक्षेचा जो निकाल आहे रिस्पॉन्स शीट, तर ती उमेदवाराच्या खात्यामध्ये उपलब्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर तुम्हाला रिझल्ट पाहण्यासाठी ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड एंटर करायचा आहे, कॅप्चा एंटर करायचा आहे, लॉग इन करायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या अकाउंटवर जाऊन तुम्हाला तुमचा रिझल्ट चेक करायचा आहे. ज्या उमेदवारांना नगर रचना विभागाची जी 2023साठीची भरती प्रक्रियेची जाहिरात आली होती, तर त्या परीक्षेचा फॉर्म भरला होता आणि परीक्षा दिलेली आहे, तर त्यांनी त्यांचा रिझल्ट चेक करायचा आहे. नगर रचना विभाग महाराष्ट्र शासन म्हणजे टाउन प्लॅनिंगचा जो फॉर्म होता त्याच्या संदर्भातला हा रिझल्ट आहे. खूप साऱ्या मुलांचा मेसेज येत होता की रिझल्ट कधी लागेल, रिझल्ट कधी लागेल, तर रिझल्ट लागलेला आहे. तुम्ही तुमचा रिझल्ट चेक करून घ्या आणि तुम्हाला रिझल्ट कसा चेक करायचा आहे माहिती नसेल तर त्याच्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी लवकरच घेऊन येऊ शकते तुमच्यासाठी. धन्यवाद.